त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी समोर येते. संगमनेर तालुक्यातील चंदनापूरी घाटामध्ये स्कूल बसला अपघात झालेला आहे आणि चंदनेश्वर विद्यालय विद्यार्थ्यांना या घेऊन येणाऱ्या बसला समोरून येणाऱ्या वाहनाने हूल दिल्यामुळे बस रस्त्याच्या कडेला असणाऱ्या खड्ड्यामध्ये कोसळलेली आहे. सुदैवाने यामध्ये मुलांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत आणि रुग्णालयात उपचारासाठी लगेचच दाखल करण्यात आलं आहे. पुणे नाशिक महामार्गावरती काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे एकेरी वाहतूक सुरू असताना हा अपघात झाला आहे. Harish Dimote आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. हरीश, आपण बघतोय स्कूल बसचा अपघात झालेला आहे, काय नेमकं कारण आहे?
अमित, आपण जर बघितलं तर संगमनेर तालुक्यातले जे पठार भाग आहे, जो ग्रामीण भाग आहे, या ठिकाणचे जे विद्यार्थी आहेत हे शाळेसाठी चंदनेश्वर विद्यालय जे आहे चंदनापुरी गावामध्ये, या ठिकाणी दररोज सकाळी ह्या ज्या बस आहेत या मुलांना घेऊन येत असतात. आज सकाळी जेव्हा बस या सगळ्या 35 विद्यार्थ्यांना घेऊन निघाली तेव्हा चंदनापुरी घाटामध्ये समोरून येणाऱ्या वाहनाची या बसला हूल बसली आणि जे वाहन चालकाचं जे नियंत्रण या बसवरचं सुटलं आणि ती कडेचा जो खड्डा आहे यामध्ये जाऊन ती कोसळली. त्यामध्ये 5 ते 7 विद्यार्थ्यांना किरकोळ जखमा झाल्यात. सुदैवानं मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे. कॉन्क्रिटीकरणाचं काम जे आहे ते पुणे नाशिक महामार्गाचं सध्या सुरू आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी एकेरी वाहतूक आहे, त्यामुळे अनेकदा अशा अपघाताच्या घटना घडत असतात. त्यामुळे वेगाने हे काम करण्याची मागणी देखील होते आणि स्कूल बसचे चालक किंवा स्कूल बस सुद्धा जे परीक्षण आहे ते आरटीओच्या मार्फत केलं जावं अशी देखील मागणी नागरिकांकडनं होते. सुदैवानं आज जो काही अपघात झाला यामध्ये किरकोळ जखमी विद्यार्थी झालेले आहेत.
निश्चित हरीश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.